छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्या कोसळल्याच्या प्रकरणी पंतप्रधान नरेंद्र मोदींचा विरोध करण्यास जात असताना CWC सदस्य व maharashtra प्रदेश काँग्रेस कार्याध्यक्ष मो आरिफ नसीम खान यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांची पोलीस ताफ्यांनी अडवणूक करीत घरी स्थानबद्ध करण्यात आले. यावेळी प्रसार माध्यमाशी बोलताना नसीम खान म्हणाले की छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा म्हणजे फक्त पुतळा नव्हता, अख्ख्या राज्याचा स्वाभिमान आणि अस्मिता होती, जी की तुम्ही सत्तेसाठी नीलाम केली. आम्ही राज्याच्या अस्मितेचा आवाज उठवायचा नाही का? आमची लढाई आणि मागण्या या महाराष्ट्राच्या स्वाभिमानाच्या आहेत, तरी सुद्धा नेत्याची व कार्यकर्त्यांची धरपकड होत आहे. यावरून हे सिद्ध होत आहे की हे हुकुमशाही प्रवृत्तीचे सरकार असून त्यांना देशात एकाधिकारशाही राबवण्याची आहे. या प्रकरणात जेवढे राज्याचे मुख्यमंत्री गुन्हेगार आहेत त्यापेक्षा जास्त मोठे भागीदार हे केंद्राचे मोदी सरकार आहे. त्यांनी याबद्दल माफी मागितलीच पाहिजे. नसीम खान पुढे म्हणाले की हे सरकार लोकशाही पद्धतीने नव्हे तर ठोकशाही पद्धतीने सरकार चालवित आहे. येणाऱ्या काळात राज्यातील जनता त्यांना ठोकून काढण्याशिवाय राहणार नाही. नसीम खान यांना घरी स्थानबंद केल्याची बातमी मिळताच काँग्रेसचे प्रभाकर जावकर, शरीफ खान, सुमित बासरकर यांच्यासह हजारोच्या संख्येने अनेक कार्यकर्ते व पदाधिकारी हजर झाले. ज्यानंतर सरकारच्या निषेधार्थ जोरदार घोषणाबाजी करण्यात आली.
हे सरकार निर्लज्ज झालेली आहे. शिवाजी महाराजांचा अपमान या राज्यामध्ये होत आहे आणि अपमान करणारे लोकांवर कारवाई करण्याच्या शिवाय जे आम्ही आंदोलन करतोय या राज्याची अस्मिता वाचवण्यासाठी, महाराजांचा मान सन्मान वाढवण्यासाठी, अशा लोकांना पोलिसांची गैरवापर करून ही सरकार हा आंदोलन दाबण्याचा प्रयत्न करतायत, पण आम्ही थांबणार नाही. ज्या महाराजांनी या राज्याचा मान आणि स्वाभिमान या देशामध्ये उजागर केला त्या महाराजांचा अपमान इथे राज्यामध्ये होत आहे, वारंवार होत आहे आणि त्याच्यासाठी त्या वाचवण्या, ह्या राज्याची अस्मिता वाचवण्यासाठी आम्ही लढा देत आहोत. आणि हे डिक्टेटरशिप च्या माध्यमातून पोलिसांचा ताफा आणि पोलिसांचा गैरवापर करून आणि हा आंदोलन दाबण्याचा प्रयत्न करत आहेत. ही सरकार निर्लज्ज झालेली आहे आणि हे सरकार अशा प्रकारच्या जे वागणूक आहे महाराष्ट्राची जनता ही सहन करणार नाही.
Bureau report, Maharashtra TV 24.
के पक्षी राजपुरा गांव की हक्की पिक्की जनजाति द्वारा 108 सूखी और हरी जड़ी बूटियों को मिलाकर बनाया जाता है। ये आदिवासी लोग सालों से इस तेल का इस्तेमाल करते आ रहे हैं, इसलिए आज तक इन्हें बालों से जुड़ी कोई भी समस्या नहीं हुई है। इस तेल से बालों का झड़ना, गंजापन, बालों का कमजोर होना जैसी दर्जनों समस्याएं चुटकियों में ठीक हो जाती हैं। इतना ही नहीं, ये तेल बालों को घना करता है, नए बाल उगाने और बालों को लंबा करने में भी मदद करता है। अभी तक लाखों लोग इस तेल का इस्तेमाल करके अपने बालों की दिक्कतों को दूर कर चुके हैं। इस तेल को ऑर्डर करने के लिए आप स्क्रीन पर दिख रहे नंबर पर कॉल कर सकते हैं।